नमस्कार माझं नाव ईश्वर शिवाजी शिंदे गाव खापर खापरपांगरी तालुका जिल्हा बीड येथील मी युवा शेतकरी आहे माझं दोन हजार सोळाला ला इंजिनिअरिंग झाल्याच्या नंतर मी गावाकडे फुल शेती करत राहिलो ह्या फुलाला सायंटिफिक नाव आहे फ्लावर जशी ऊन आणि हवा लागेल तसे ते फुल ऑटोमॅटिक फुलतात आणि वाळतात फुल वा फुलल्याच्या नंतर हे फूल सुकत नाही खराब होत नाही त्याची लाईफ एक वर्षभर टिकत आहे म्हणजे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही प्लास्टिकचे फुलं तयार होतात प्लास्टिकच्या फुलामुळं पर्यावरणाचं खूप प्रदूषण होत आहे ते प्रदूषण थांबवण्यासाठी त्याला आळा घालण्यासाठी आम्ही फुल शेती चालू केलेली आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने ह्याची जर शेती केली शेतीत पण भरपूर ह्याच्यात उत्पादन तयार होत आहे आणि आज आपल्या महाराष्ट्रात जे काय महिला बचत गट आहेत महिला बचत गटाने हे जे हार तयार करून जर विक्री केली त्यांना पण ह्यात उत्पादन चांगलं होऊन जात आहे आज आम्ही ह्याच्यामध्ये पाच प्रकारचे वेगवेगळे हार तयार करतो हे फुल वेगळं आहे प्रॉपरली हे फुलाची जात जंगली असल्यामुळं ह्याचे हाईट पाच ते सहा फुटापर्यंत होतात आज आपले शेवंती झेंडू आस्टर हे जे काय झाड आहेत त्यांचे फुल चार पाच दिवसाच्या नंतर सुक सुकतात त्याच्यापेक्षा वेगळा आहे ह्याला जर पाणी वगैरे मारलं तर परत हे ताजे आणि टवटवीत वर्षभर राहतात आपोली जे झेंडूची शेती शेवंतीची आष्टी जशी केली जाते तशा टाइपची शेती केली जाते झेंडूला कसं थोडं कमी पाण्यामध्ये पण झेंडूची शेती केली जाते तशा टाईपमध्ये हे ओपन टेस मध्ये अशा टाइपची शेती केली जाते याची लागवड कशी केली जाते मध्ये बिया ह्याच्यात कसं बियाणं राहत मध्ये बियाणंच राहतात ते बियाणं संगोपन करून मे मध्ये ह्याचे रोपे टाकले जातात आणि जून मध्ये आपण कांद्याचं रोप कशी काढून लागवड केली जाते तसे एक दीड महिन्याचं रोप ते काढून त्याची आपल्या बेड टाईप मध्ये किंवा मल्सिंग टाईपमध्ये लागवड केली लागवड झाल्याच्या नंतर अडीच ते तीन महिन्याच्या नंतर ह्याला फुलं यायला चालू होतात म्हणजे आपल्या झेंडूचे फुलं कसे सुरुवातीला एक कडी येते ते तोडल्याच्या नंतर त्याला बाकीच्या कळ्या येतात तसे हे ये फुलं येत राहिल्याच्या नंतर अडीच तीन महिन्याच्या नंतर त्याला चांगले फुलं लागतात असं जवळपास आठ ते नऊ महिन्याचं पीक आहे आणि ह्याचं एक कळी आम्ही आठ ते दहा लाख रुपयाचं उत्पादन घेतलेलं आहे प्रत्यक्षात पण चालू आहे फक्त विषय असा आहे की सुट्टे फुलं आजकाल मार्केटला ह्याला किंमत नाही तर मग आम्ही काय करतो स्वतः घरी फुल शेती करून स्वतः फुलं तोडून असे हार तयार करून स्वतः हातावर जर विक्री केली तर एक करी दहा लाख रुपयाचं उत्पादन शंभर टक्के मिळून जात म्हणजे झाडाची आठ नऊ महिने त्याची देखरेख केली जाते आणि सात दिवसाला फुलं तोडले जातात जेवढे चांगले चांगले फुलं तयार होतात ते फुलं तोडून त्याचे हार बनून सर्व महाराष्ट्रामध्ये त्याची विक्री केली जाते खर्च किती आता बियाणं घरचं असल्यामुळे फक्त खुरपण फवारणी मशगत खर्च केल्यामुळे त्याने एक लाख दीड लाखापर्यंत खर्च होऊन जातो त्याचा जर शेतकऱ्यांना जर हे जे शेती करायची म्हटले तर पहिले ह्याची शेती शाळा भरवली जाणार शेती शाळामध्ये शेतकऱ्याला शेती कशी केली ते प्रात्यक्षात त्यांना दाखवले जाणार आणि नंतर त्या शेतकऱ्याला जून मध्ये त्याचे रोप देऊन ते शेतकरी पण हा प्रयोग करू शकतात आज जे आपले घरातले फोटो असतात आजी आजोबाचे फोटो देवघराचे फोटो देवघर आपले हे फुल तुम्ही कशाला पण वापरू शकता तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याला पसंती देऊ शकता थोडा ओरला असताना सुगंध राहतो नंतर जास्त सुगंध राहत नाही पण कलर जसा आहे तसा एक वर्षभर अट्रॅक्टिव्ह दिसणार तुम्हाला त्याचं लोकापर्यंत त्याची माहिती पोहोचली नाही कंटिन्यू लोकांपर्यंत ते हार गेले नाहीत म्हणजे एखादि दिवस काय होतं पाऊस जास्त पडतो पाऊस जास्त झाल्यामुळे फुलशेती खराब होऊन जाते कारण हे फुलं मशीनांमध्ये तयार होत नाही शेतामध्ये तयार होतात जेव्हा शेतामध्ये चांगलं उत्पादन राहील तेव्हा शहरातल्या लोकांना ते मिळून जातात मध्यर्ती काळामध्ये एखाद्या दिवस दुष्काळ पडतो एखाद्या ओला दुष्काळ पडतो त्याच्यामुळे फुलशेती नष्ट झाल्यामुळे लोकांना हार मिळत नाही सहसा महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये जी फुल शेती कोणी करतच नाही लो कारण लोकांपर्यंत त्याची माहितीच गेलेली नाही हा प्रयोग नवीन आहे आपण त्यांना देऊ शकतो डायरेक्ट तुम्ही पण तयार याची हे करत आजोबा पण जवळपास दीडशे दोनशे वर्ष झालं म्हणजे हे छत्रपती शिवाजीचा शिवाजी महाराजाच्या काळापासून हे साड जंगलात होतं त्याची माहिती होत होत त्याची शेती केली हा जंगली फुल आहे त्याचं नाव काय सांगितलं सायंटिफिक नाव आहे त्याला हेलिक्रिझम फ्लावर असं त्याला पेपर फुल तडतडी तर, फुल वेगवेगळ्या नावाने बोलतात आ, मला आता मला जसं कळत मी दहा वर्ष झाले ज्यात मार्केटिंग करतो पण आमची पिढी जात शेती होत आलेली त्याची एक किती लाखाचं उत्पन्न निघू शकतो आता दहा लाखापर्यंत काढलं आम्ही गेल्या वर्षी पाणी किती लागतं पाणी आपलं रेग्युलर शेता लागतं की स्प्रिंकलर किंवा स्प्रिंकलर नाही ड्रिप सिस्टम किंवा पाठ पद्धतीने नऊ महिन्यामध्ये किती वेळ पाणी द्यावं त्याला पंधरा दिवसाला वीस दिवसाला पाणी द्यायला आणि आता हे जी जाहिरात भरपूर झाली जर महाराष्ट्र सरकारने आम्हाला ऑनलाईन मध्ये विक्री करण्यासाठी थोडं सहकार्य केलं किंवा प्रायव्हेट ठिकाणी जर शहरातल्या युवा वर्गाने हे फुलं खरेदी करून जर स्वतः ऑनलाईन पोर्टल मध्ये जर विक्री केली तर त्यांना पण प्रतिसाद चांगला मिळू शकतो त्याचा आपण स्वतः माझा नंबर आहे चौऱ्याऐंशी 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 बावन्न सव्वीस आणि माझं युट्यूब चॅनल पण आहे ईश्वर युथ एक्सपर्ट त्याच्यावर पण आम्ही शेतकऱ्यांना माहितीसाठी व्हिडिओ वगैरे हो टाकले आहेत